श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. पहा, आज आहे बारा तारीख, बारा एप्रिल. बारा एप्रिल म्हणजेच आजचा योग खूप सुंदर असा योग आलेला आहे. शनिवार आहे. शनिवारच्या दिवशीच हनुमान जयंती आलेली आहे आणि हनुमान जयंतीला किती महत्त्व आहे हे तुम्हाला सांगायची गरज नाही, कारण आपण सर्वजण स्वामी भक्त आहोत. आपण सर्वांना माहिती आहे की प्रत्येक दिवसाचं एक विशेष असं महत्त्व ठरलेलं असतं. प्रत्येक दिवसाला, प्रत्येक देवतेला प्रत्येक दिवस हा समर्पित असतो. तसाच शनिवार हा जो दिवस आहे हनुमान महाराजांना समर्पित असा आहे. प्लस उद्या पौर्णिमा सुद्धा आहे, म्हणून हा दिवस, हा योग एकदम शुभ आणि एकदम पवित्र असा दिवस आहे. हा दिवस आपल्याला असाच खाली जाऊ द्यायचा नाही. ज्यांना शत्रू पीडा आहे, ज्यांना कंटिन्यू नजर लागते, ज्यांचा उद्योग व्यवसाय छान चालत नाही, ज्यांना कामात, उद्योग व्यवसायात, धंद्यात, नोकरीमध्ये अनेक अडथळे आहे, ज्यांना शत्रुपीडेचा खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्रास आहे, ज्यांना संतती प्राप्तीमध्ये सुद्धा अपयश येत आहे किंवा ज्यांचा संसार हा सुद्धा सुखासमाधानात चालत नाही, ज्यांच्या घरामध्ये कंटिन्यू दारिद्र्य आहे, कंटिन्यू आजारपण चालू आहे, मुलांची चिडचिड आहे, लहान मुलं किरकिर करतात, वडिलांचं मुलाबरोबर, मुलांचं वडिलाबरोबर, सासू सुनांचं एकमेकांबरोबर, भावाभावांचं, त्याचप्रमाणे नणंद भाऊजाईचं एकमेकांबरोबर पटत नाही, कंटिन्यू वादविवाद चालू आहे. असं जर तुमच्या घरामध्ये जर घडत असेल तर निश्चित हा उपाय करा. हा उपाय करून जी वस्तू मी सांगणार आहे ती जर तुम्ही जवळ ठेवली तर आजच्या दिवसापासून ते पुढच्या पुढच्या वर्षीच्या येणाऱ्या हनुमान जयंतीपर्यंत तुम्ही फक्त ही वस्तू जवळ ठेवून पहा. तुम्हाला इतके सुंदर अनुभव येताना तुमच्या जीवनामध्ये दिसतील की तुम्ही स्वतःहून सांगाल की ताई खरंच आमच्या जीवनामध्ये खूप सुंदर असे बदल होताना दिसतात. जे काही गृहदोष आहे, जे काही वास्तुदोष आहे, जे काही ग्रहदोष आहे, जे काही नजर दोष आहे, जे काही काळी वा वाईट बाधा आहे, जे काही तांत्रिक मांत्रिक कोणीतरी उपाय तुमच्यावरती केलेले आहे, तोडगे केलेले आहे, त्यातूनही सुटका होण्यासाठी हा उपाय अतिशय महत्त्वाचा आहे. अधिक वेळ घेता उपाय सांगणार आहे. तत्पूर्वी सर्वांना हनुमान जयंतीच्या भरभरून अशा शुभेच्छा. सर्वांना तुमचं जीवन सुखी समाधानी व्हावं अशी हनुमान महाराजांच्या चरणी प्रार्थना. त्याचप्रमाणे सर्वांनी होता होईल तितकी सेवा आज करण्याचा प्रयत्न करा. उपाय सांगणार आहे, तत्पूर्वी सांगेल की तुमचं घर सुशोभित करण्याचा प्रयत्न करा. हनुमान जयंती म्हणजेच हनुमान महाराजांचा जन्म, जन्माचा दिवस एकदम शुभ असा दिवस आहे. घरातील फरशी गोमूत्र, गंगाजल, त्याचप्रमाणे थोडंसं मीठ, हळद, गुलाब पाणी टाकून व्यवस्थित असं स्वच्छ पुसून घ्या. त्यानंतर जाळ्या जळमाटं वगैरे सगळी काढा, त्यानंतर पुसून घ्या. उंबरठा वगैरे स्वच्छ पुसून घ्या, अंगण स्वच्छ पुसून घ्या, उंबरठा लेपन करून घ्या. घरात सुवासिक धूपदीप अगरबत्ती लावा, तुळशीलाही धूपदीप अगरबत्ती लावा.
त्यानंतर ना उंबऱ्याच्या बाहेर दीप प्रज्वलन करा, रांगोळी काढा, खूप सुंदर असे अनुभव तुम्हाला येताना दिसतील. उपाय सांगते, तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे सर्व माहिती तुमच्यापर्यंत पोहोचली जाईल, कारण व्हिडिओ अतिशय अतिशय महत्त्वाचा आहे. उपायासाठी साहित्य काय लागणार आहे ते सांगते. उपायासाठी तुम्हाला लागणार आहे सफेद रुईचं मूळ. आता सफेद रुई, ताई आम्ही शहरात राहतो, गावाकडे राहतो, सफेद रुई भेटली नाही तर काय? सफेद रुई नाही भेटली तर एखादं नर्सरी जेथे कुठे असेल तेथे जावा, तेथे जाऊन एखादं छोटंसं रोपटं आणा आणि त्या रोपट्याची जरी छोटी मुळी तुम्ही घेतली तरीही चालेल. सफेद रुईला अतिशय खूप दैवी शक्ती इतकंच महत्त्व आहे, कारण सफेद रुईमध्ये पॉझिटिव्हिटीचा वास, दैवी शक्तीचा वास खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे. जी खूप वर्षापूर्वीची सफेद रुई आहे, अगदी पंधरा वीस वर्षापूर्वीची, ती रुई पहा, तिचं खूड पहा, सॉरी तिचं खोड पहा, खोडाच्या तिथं तुम्हा तुम्हाला गणपती बाप्पांची प्रतिमा तयार होताना दिसेल. इतकं महत्त्व या सफेद रुईला आहे, म्हणून येथे सफेद रुईचंच मूळ तुम्हाला घ्यायचं आहे. मूळ घेण्यापूर्वी त्या झाडाला प्रार्थना करायची आहे, क्षमा याचना करायची आहे आणि त्यानंतर ना ते सफेद रुईचं मूळ तुम्हाला तेथून एकदम इतकं छोटा छोटंसं घ्यायचं, अर्ध्या इथे इतकं जरी घेतलं तरी चालेल. ते मूळ घेऊन घरी यायचं. घरी आल्याच्या नंतर ना स्वच्छ असा गंगा गंगाजलाने स्वच्छ असा अभिषेक त्या मुळावरती घालायचा आहे आणि त्यानंतर ना स्वच्छ असं पुसून घ्यायचं. त्यानंतर ना लागणार आहे लाल रंगाचा एक छोटासा कपडा, लालच रंगाचा घ्यायचा आहे, इथं दुसऱ्या रंगाचा चालणार आहे, लाल रंगाचा छोटासा कपडा, कारण हनुमान महाराजांना लाल रंग अतिशय प्रिय आहे म्हणून लाल रंगाचा कपडा. त्यानंतर ना लागणार आहे सात शाबित लवंगा. आता शाबित लवंगा म्हणजे काय, ज्या तुटलेल्या फुटलेल्या नाही, ज्या लवंगेला पुढे बोंड आहे त्या लवंगेला म्हणतात शाबित लवंगा. तर ह्या सात शाबित लवंगा घ्यायच्या आहेत. हे सर्व साहित्य घेऊन तुम्हाला तुमच्या घरातील मंदिराच्या समोर बसायचं, देवघराच्या समोर बसायचं. त्यानंतर ना धूपदीप अगरबत्ती लावून घ्यायचं आणि धूपदीप अगरबत्ती सर्व ह्या साहित्याला ओवाळून घ्यायचं. ज्या मुळावरती तुम्ही गंगा जलाभिषेक केलेला आहे ते मूळ स्वच्छ पुसून जो लाल रंगाचा कपडा घेतलेला आहे तो तामणामध्ये ठेवा किंवा एखाद्या प्लेटमध्ये ठेवा, त्या कपड्यावरती हे मूळ ठेवा. त्यानंतर ना सात शाबित ज्या लवंगा सांगितल्या त्या शाबित लवंगा त्यामध्ये ठेवा. त्याची एक पोटली तयार करा. पोटली तयार करून, सॉरी पोटली तशी नाही तयार करायची, पहिल्यांदा लाल रंगाचा कपडा ठेवला, त्यावरती ते मूळ ठेवायचं. मूळ ठेवल्याच्या नंतर ना एक लवंग घ्यायची, एक लवंग हातामध्ये घ्यायची, मूठ बांधायची, मूठ बांधून हनुमान चालिसेचं पठण करायचं. एक वेळा हनुमान चालिसेचं पठण करायचं. त्यानंतर ना ही जी लवंग आहे ही त्या मुळाच्या शेजारी ठेवून द्यायची. दुसरी लवंग घ्यायची, पुन्हा हनुमान चालिसेचं पठण करायचं, तीही लवंग ठेवून घ्यायची. असं सातही लवंग हातावरती एक एक करून घ्यायचे आणि सात वेळा तुम्हाला हनुमान चालिसा म्हणायचा. हनुमान चालिसेचं पठण झाल्याच्या नंतर याची एक पोटली तयार करायची. ही पोटली घेऊन तुमच्या जवळपास जिथे हनुमान महाराजांचं मंदिर असेल तेथे जायचं. तुमच्या जवळपास नसेल तर वाडी वस्ती दुसऱ्या गावामध्ये जिथे कुठे हनुमान महाराजांचं मंदिर असेल तेथे तुम्हाला जायचं आहे.
आता आज हनुमान जयंती आहे, भरपूर गर्दी हनुमान महाराजांच्या मंदिरामध्ये असणार आहे, तरीही तुम्हाला हा उपाय करायचाच आहे. हनुमान महाराजांच्या मंदिरात जायचं, तेथे गेल्याच्यानंतर ती पोटली ओपन करायची, सातही लवंग हातामध्ये घ्या आणि एक एक करून लवंग घ्यायची. हनुमान महाराजांच्या पायापाशी जो शेंदूर आहे, ओला जरी असेल तरी चालेल, ओला शेंदुरामध्ये बुडवायची आणि पुन्हा त्या पोटलीमध्ये ठेवायची. अशी एक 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 करत सातही लवंगा एक एक करून हनुमान महाराजांच्या चरणी लावायच्या, ते सेंदुरामध्ये बुडवून घ्यायच्या आणि साईडला ठेवायच्या. साईडला ठेवून गाभाऱ्यामध्ये जिथे कुठे तुम्हाला जागा भेटेल तिथे बसायचं. पुन्हा याची पोटली तयार करायची, पुन्हा गाठी वगैरे द्यायच्या, त्या लवंगा त्या मुळामध्येच ठेवायच्या, मूळ जिथे आहे तिथे तिथेच ठेवायच्या. त्याची पुन्हा एक पोटली तयार करायची. ही पोटली पुन्हा उजव्या हातामध्ये घ्यायची. पुन्हा हनुमान चालिसेचं एक वेळ पठण करायचं, हनुमान चालिसेचं पठण करायचं. साष्टांग दंडवत म्हणजे झोपून आपण जे दंडवत करतो हे दंडवत तुम्हाला हनुमान महाराजांना करायचं आहे. त्यानंतर शक्य झालं तर अकरा प्रदक्षिणा हन-, हनुमान महाराजांना मारा, नाही शक्य झालं तर स्वतःभोवती जरी अकरा प्रदक्षिणा मारल्या तरीही चालेल. असं करायचं आहे. हे केल्याच्या नंतर ना डायरेक्ट घरी यायचं. घरी आल्याच्या नंतर ना ही पोटली कंटिन्यू तुम्हाला तुमच्या सोबत ठेवायची आहे. उठता बसता रात्री झोपताना कंटिन्यू ही पोटली सोबत ठेवायची आहे. ज्यावेळेस महिलांना पिरियड येईल त्यावेळेस त्या महिलांनी ही पोटली तुमच्या देवघरामध्ये ठेवून द्या किंवा एखाद्या व्यवस्थित ठिकाणी जिथे तुमचा हात लागणार नाही अशा ठिकाणी ठेवून द्या. पुन्हा तुमची पिरियड वगैरे संपलं का त्यानंतर पुन्हा ही पोटली कंटिन्यू कॅरी करायची आहे, कंटिन्यू तुमच्या सोबत ठेवायची आहे. ज्यावेळेस विटाळ किंवा सुतक होईल त्यावेळेस ही पोटली काय करायची आहे, व्यवस्थित मंदिरामध्येच ठेवून द्यायची. नंतर पुन्हा त्यावरती गोमूत्र वगैरे शिंपडायचं आणि नंतर ती कॅरी करायची. त्याचप्रमाणे घरामध्ये सुद्धा चारही दिशांना ती पोटलीचा स्पर्श करून घ्या आणि नंतर ही जवळ जरी ठेवली तरी चालेल. यामुळे काय होणार आहे, तुमच्या आयुष्यामध्ये जी काही संकट होती, तुम्हाला ज्या काही बाधा होत्या त्या सर्व बाधा नष्ट होण्यास मदत होणार आहे. इतका छान, इतका प्रभावी, इतका अनुभवसिद्ध हा उपाय आहे की बस रे बस. तुम्हाला जर शक्य जर असेल, हे पहा, जर आपल्याला अनुभव हवा आहे, जर आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला बदल करायचे आहे तर आपल्याला सर्व काही शक्यच आहे. प्रत्येक गोष्टीसाठी आपल्याला वेळ काढणं गरजेचंच आहे. तर तुम्हाला रोज काय करायचं आहे, रोज कंटिन्यू सकाळी म्हणा किंवा संध्याकाळी म्हणा, तुम्हाला ती पोटली हातामध्ये घ्यायची, एक वेळ हनुमान चालिसेचं पठण करायचं आणि पुन्हा ती कॅरी करायची. झोपताना उशाशी घेऊन झोपा, खूप छान. तुम्हाला जे काही वाईट स्वप्न पडतात, अपमृत्यूचं भय आहे किंवा नको ते विचार डोक्यामध्ये येतात, आजार पण खूप आहे, त्या व्यक्तीच्या उशाशी ठेवा. खूप छान, इतके सुंदर अनुभव तुम्हाला येतील की बस रे बस. ज्यावेळेस तुम्हाला स्वतःहून असं वाटेल की आता ह्या पोटलीचा इफेक्ट कमी झालेला आहे, तर ही पोटली काय करा, पाण्यामध्ये प्रवाहित करा किंवा निर्माल्यामध्ये टाकून द्या किंवा एखादं मोठं झाड जिथे असेल तिथे एक खड्डा करा, त्या खड्ड्यामध्ये पोटली काढून टाका आणि एखादा असा शनिवार पाहता शनिवारी पुन्हा ह्याच पद्धतीने उपाय करा आणि तो उपाय करून ही पोटली सोबत ठेवा. आता भरपूर महिलांना पिरियड्स वगैरे असतील, त्यांना उपाय करण्याची इच्छाही असेल पण उपाय उपाय करणं शक्य नसेल तर नाराज होऊ नका. पुढचा जो शनिवार येईल त्या शनिवारी जर तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल. फक्त कसं असतं की हा योग हा योग पुढच्या वर्षीच येणार आहे, म्हणून तुम्हाला नाही जमलं तर तुमच्या मिस्टरांनी केलं किंवा तुमच्या घरातील कोणीही वडीलधाऱ्यांनी जरी केलं तरीही चालेल. खूप छान उपाय आहे. तुम्ही एकाने जरी उपाय केला, एकाने जरी पोटली जरी ही तयार केली, मुख्य दरवाजाला जरी ही पोटली बांधली तरी चालेल, तुमच्या तिजोरीमध्ये जरी पोटली ठेवली तरी चालेल, किंवा प्रत्येक व्यक्तीसाठी वेगळी पोटली करून जरी सोबत ठेवली तरी चालेल. तुमची मुलांची चिडचिड जी चिडचिड होते ती थांबन, मुलांच्या अभ्यासामध्ये प्रगती होईल. त्याचप्रमाणे तुमच्या घरातील जे काही वादविवाद होते ते थांबतील. तुमचं नवरा बायकोचं नातं सुधारण्यातही याचा खूप छान असा इफेक्ट होताना तुम्हाला दिसेल. इतका छान आणि प्रभावी हा उपाय आहे. निश्चित हा उपाय करून पहा, तुमच्या जीवनामध्ये खूप सुंदर असे बदल होताना दिसतील. त्याचप्रमाणे तुम्ही हनुमान चालीस सॉरी हनुमान चालीसाचं पठण रोज जरी केलं, हनुमान महाराज हे संकटमोचक आहेत. त्याचप्रमाणे आपल्या जीवनातील संकट दूर करण्यासाठी हनुमान चालीसा किती महत्त्वाची आहे तुम्हाला सांगायची विशेष गरज नाही. हनुमान महाराज हे आजही ऐंशी रूपाने आपल्या पृथ्वीतलावरती वास करतात, आपल्या सर्वांना माहिती आहे. जागृत रूपाचे जे देव आहेत आजही पृथ्वीतलावरती वास करणार ते म्हणजे हनुमान महाराज. म्हणून हनुमान महाराजांची उपासना जर केली तर ती निरर्थक जात नाही. आणि शनिवारच्या दिवशी त्याचप्रमाणे हनुमान जयंतीच्या दिवशी आपण हा उपाय करणार आहे, म्हणून हा उपाय खाली जाणार नाही. तर निश्चित तुम्ही हा उपाय करून पहा. खूप सुंदर, खूप छान असा हा उपाय आहे. तुम्हाला सुंदर अशी अनुभूती निश्चितच या उपायाने येणार आहे. निश्चित सांगितलेली सर्व माहिती तुम्हाला समजली असेल, तुमच्या लक्षात आली असेल, क कोणतीही शंका वगैरे राहिली नसेल. पुन्हा एकदा सर्वांना हनुमान जयंतीच्या भरभरून अशा शुभेच्छा. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. तसेच कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ असं लिहायलाही विसरू नका. तसेच आज कमेंट्समध्ये हनुमान महाराज की जय हे लिहायलाही विसरू नका. तर झालेली सेवा स्वामींचरणी, हनुमान महाराजांच्या चरणी अर्पण. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय, हनुमान महाराज की जय, पवनपुत्र हनुमान महाराज की जय.